आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता.
चिमुकली पाठोपाठ आईचा मृत्यू, दिड महिन्याची झुंज अखेर अपयशी. चाकण शिक्रापूर रस्त्यावर एका कंटेनर चालकाने भरधाव वाहन चालवत जवळपास दहा ते बारा वाहनांना धडक दिली होती. सोळा जानेवारी रोजी घडलेल्या या अपघातात जखमी झालेल्या एका लहान मुलीचा तेवीस जानेवारी रोजी मृत्यू झाला होता. त्यानंतर आता त्या मुलीच्या आईचा देखील उपचारादरम्यान मंगळवारी दिनांक चार रोजी मृत्यू झाला आहे. तब्बल सेहेचाळीस दिवस सुरू असलेल्या तिच्या मृत्यूशी झुंज अखेर संपली आहे. सदर घटनेत पौर्णिमा अंबादास घाडवे वय वर्ष एकोणतीस, राहणार रासे, तालुका खेड असे मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. तिच्यावर पिंपरीतील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. त्यानंतर पुढील उपचारांसाठी तिला सोमाटणे फाटा येथील खासगी रुग्णालयात दाखल केले होते. उपचार सुरू असताना मंगळवारी दुपारी अडीचच्या सुमारास पौर्णिमा यांचा मृत्यू झाला. सदर चाकण येथील घट घडलेल्या घटनेतील कंटेनर अपघातातील मृतांची संख्या आता दोन झाली आहे. अपघातानंतर आठ दिवसांनी म्हणजे तेवीस जानेवारी रोजी पौर्णिमा यांची नऊ वर्षीय मुलगी धनश्री अंबादास घाडवे हिचा पिंपरीतील खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. अपघातात जखमी पौर्णिमा यांची प्रकृती सुरुवातीपासून गंभीर होती. एकाच कुटुंबातील दोघींचा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त होत आहे.